नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नोव्हेंबर डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये अवकाळी पावसामुळे रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेल्या राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगाम 2023चा म्हणजे यावर्षीचा ज्या ज्या शेतकऱ्यांनी रब्बी पीक विमा भरलेला आहे त्या शेतकरी बांधवांना 25% अग्रिमचा पीक विमा भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणकोणत्या शेतकऱ्यांना रब्बी हंगाम 2023चा म्हणजे यावर्षीचा पीक विमा भेटणार, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा भेटणार, याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेक्टरी किती रुपये भेटणार, कोण्या पिकासाठी भेटणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण रब्बीच्या पीक विम्यासंदर्भात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की आणि नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नोव्हेंबर डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये एक मोठा अवकाळी पाऊस पडला होता आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या गहू असेल, हरभरा असेल, ज्वारी असेल, याचबरोबर कांदा असेल, याचबरोबर इतर पिकं आहेत रब्बीचे, त्या पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. अशा रब्बीच्या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा एक जवळपास अवकाळी पावसाचं अनुदान मंजूर केलेलं आहे. त्याची वाटपाची प्रक्रिया सध्या सुरू आहे. परंतु विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुद्धा आता 25% अग्रिमचा पीक विमा क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांना मिळणार आहे, तो मंजूर केलेला आहे. परंतु आता ज्या ज्या शेतकऱ्यांना रब्बी 2023 म्हणजे यावर्षीचा रब्बीचा पीक विमा भरलेला आहे, त्या भरलेल्या पीक विमापैकी ज्या ज्या शेतकऱ्यांनी क्लेम आपले केलेले होते अशा क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा भेटणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो राज्यातील संपूर्ण जिल्ह्याचा समावेश आहे, कारण की मित्रांनो संपूर्ण राज्यातील जेवढे काही 34 जिल्हे आहेत, 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बीचा पीक विमा भेटणार आहे. कारण की मित्रांनो, जे काही राज्य सरकारने अवकाळी पावसाचं नोव्हेंबर डिसेंबर मधलं जे काही अनुदान मंजूर केलं होतं त्याच्यामध्ये संपूर्ण जिल्ह्याचा समावेश आहे. त्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस पडला होता असं सरकारच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. कारण की अवकाळी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे, जवळपास 2109 कोटी रुपयाचं अवकाळी अनुदान मंजूर केलेलं आहे, ज्यामध्ये संपूर्ण जिल्ह्याचा समावेश आहे. त्यामुळे मित्रांनो आता रब्बी पीक विमा 2023चा म्हणजे यावर्षीचा पीक विमा या राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना भेटणार आहे, ज्यामध्ये कोणताही जिल्हा राहणार नाही. परंतु ज्या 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 शेतकऱ्यांनी क्लेम केलेले आहेत अशा शेतकऱ्यांना तो पीक विमा भेटणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी 72 तासाच्या आत क्लेम केलेले आहेत अशा शेतकऱ्यांना तो पीक विमा भेटणार आहे. तर मित्रांनो, आता कोण्या पिकासाठी पीक विमा भेटणार हे आपण बघणार आहोत, किती रुपये भेटणार हे आपण बघणार आहोत. मित्रांनो, ज्वारी या पिकासाठी 100% रक्कम आहे 32,000 रुपये, गहू या पिकासाठी 100% रक्कम आहे 33,000 रुपये, हरभरा या पिकासाठी 100% रक्कम आहे 30,000 रुपये आणि कांदा या पिकासाठी 100% रक्कम आहे 65,000 रुपये. आणि आता आपल्या शेतकरी बांधवांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे.
आणि ते म्हणजे जवळपास ज्वारी या पिकासाठी 3000 रुपये प्रति हेक्टर ते जास्तीत जास्त 6000 रुपये प्रति हेक्टर ज्वारीचा पीक विमा 25% अग्रिमचा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये क्रेडिट जमा केला जाणार आहे, त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. याचबरोबर गहू या पिकाचा पीक विमा 2500 रुपये प्रति हेक्टर ते जास्तीत जास्त 5500 रुपये प्रति हेक्टर 25% अग्रिम म्हणून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. हरभरा या पिकाचा पीक विमा जवळपास 5500 रुपये प्रति हेक्टर ते जास्तीत जास्त 12500 रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. याचबरोबर कांदा या पिकाचा पीक विमा 20,000 रुपये प्रति हेक्टर ते जास्तीत जास्त 40,000 रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. आणि अशा पद्धतीनं या चार पिकाचा पीक विमा मुख्यतः जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या पिकाचा पीक विमा भरलेला आहे, त्यामुळे ही माहिती मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले पीक विमा भरलेले आहेत, त्यांनी ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले आहेत अशा शेतकऱ्यांचे क्लेम जर पात्र असतील तर त्यांनाही 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. परंतु मित्रांनो, आता भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की ह्या रब्बीच्या पीक विमा 25% अग्रिमचा पीक विमा आमच्या खात्यामध्ये कोणत्या दिवशी जमा होणार. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता रब्बी आणि जे काय रब्बीचा पीक विमाची योजना चाललेली आहे, 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरलेला आहे. आता राज्य सरकारचं जे काही राज्य हिस्सा अनुदान रब्बी हंगाम 2023 राज्य हिस्सा अनुदान 9 विमा कंपन्यांना वितरित होईल आणि अद्यापर्यंत ते वितरित झालेलं नाही. आणि 9 विमा कंपन्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान पीक विम्याचं जे काही रब्बीचं आहे ते राज्य हिस्सा अनुदान जे 9 विमा कंपन्यांना वितरित झाल्यावर या विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी रब्बी पीक विमा 2023च्या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.